श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत भोगी. भोगी हा एक आनंदी सण आहे जो जुन्याचा त्याग करून निसर्गाचे आभार मानून आणि नवीन समृद्धी जीवनाची सुरुवात करण्यासाठी साजरा केला जातो. भोगी म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा होणारा हा सण, जो आनंद, समृद्धी आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. या भोगीच्या दिवशी जुन्या गोष्टींचा त्याग करून, इंद्रपूजा करून आणि खास भोगीची भाजी खाऊन नवीन वर्षाचे स्वागत केले जाते. तसेच भोगी या शब्दाचा अर्थ असा होतो, भोगी म्हणजे भोग भोगणे. खरं तर बघा, संक्रांती देवीने या संक्रांतीच्या दिवशी संक्रासुराचा आणि किंक्रांतीच्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून मकर संक्रांती आणि किंक्रांत हे दोन दिवस साजरे केले जातात. आणि भोगी म्हणजे काय तर बघा, भोग भोगणं. खरं तर भोगी म्हटलं तर आपण मिक्स भाज्या बनवत असतो आणि सोबतच बाजरीची भाकरी तीळ लावून आपण बनवत असतो. प्रत्येक भागामध्ये भोगी हा जो सण आहे तर तो वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. पण आध्यात्मिक दृष्टीने भोगीचं महत्त्व म्हणजे मनुष्य जेव्हा जन्माला येतो, खरं तर संक्रासूर आणि किंक्रासूर या दोघांनी भोगीच्या दिवशी त्यांचे भोग भोगले होते. खरं तर पहा, जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा भोग असतात. काहींना आयुष्यात काहीही न मागता सर्व काही मिळतं आणि आपण म्हणत असतो बघा की याच्या घरात कुठले वाद नाही किंवा काही अडचणी नाही, हा कधी देवाला हातसुद्धा जोडत नाही किंवा देवधर्म करत नाही, तरी आता सगळं चांगलं कसं चालू. आणि त्याबरोबरच आपण एवढी देवाची सेवा करतो, उपासना करतो, तरीही आपल्या आयुष्यामध्ये एवढ्या संकट अडचणी का येतात हा प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो. तर बघा, खरं तर प्रत्येक जण आपापले भोग घेऊन येत असतो. चांगले भोग, वाईट भोग हे प्रत्येकाच्या मागच्या जन्माच्या कर्मावर असतात. आणि खरं तर बघा, प्रत्येकाला काही ना काही भोग जे आहेत तर ते भोगावेच लागत असतात. जसे की तुमचे भोग हे शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक टंचाईबद्दल काही भोग तुम्ही भोगत असेल किंवा काही संकटांचा तुम्हाला वारंवार सामना करावा लागत असेल, तर हा भोग जो आहे तर हा भोग कमी व्हावा, आपल्या आयुष्यात जी काही दुःख संकट चालू आहे तर ती कमी व्हावी म्हणून या भोगीच्या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तेरा जानेवारी मंगळवार भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरी चालेल, पण दोन लवंग आणि काळ्या तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय प्रत्येकाने करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील वाईट भोग, दुःख, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन शंभर पिढ्यांचा पितृदोष संपेल आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदू लागेल.
तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला भोगीच्या दिवशी करायचा आहे. भोगीच्या दिवशी हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी हा उपाय तुम्ही करू शकता. आता सकाळी हा उपाय तुम्ही करणार असेल तर सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा तुमच्या घरात करायचा आहे. आणि जर भोगीच्या दिवशी तुम्हाला सकाळी हा उपाय करणं नाही शक्य झाले तर मग तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा वर्षातून एकदाच केला जाणारा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने भोगीच्या दिवशी आपल्या आयुष्यातले सर्व वाईट भोग, दुःख हे संपून जाण्यासाठी हा उपाय करायचा आहे. या भोगीच्या दिवशी सूर्यदेवाला प्रार्थना करायची असते की माझ्या आयुष्यातले सर्व दुःख, कष्ट, त्रास, भोग हे कमी होऊन जाऊ दे. कारण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. बघा, या संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनिदेव यांना भेटायला येतात आणि म्हणून भोगीच्या दिवशी सूर्य उपासना सुद्धा खूप महत्त्वाची असते. आणि हा जो उपाय आहे तर हा आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व वाईट भोग, दुःख, इडापिडा, वाईट संकट जी काही आहे तर ती दूर करण्यासाठी करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरात असणारा प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होतो. भोगीचा जो दिवस आहे तर हा दिवस पितृदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. असं म्हटलं जातं की या भोगीच्या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात आणि म्हणून या दिवशी पितरांची सेवा जी आहे तर ती केली जाते. हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित आहे. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक संकटांचा, दुःखांचा सामना करावा लागत असतो आणि बऱ्याच वेळा आपल्याला समजत नाही की ही सर्व दुःख, संकट जी आहे तर ती आपल्याला पितृदोष असल्यामुळे येत आहे आणि म्हणून हा उपाय जो आहे तर तो प्रत्येकाने करायचा आहे. जर घराला पितृदोष लागलेला असेल किंवा घरातल्या व्यक्तींना पितृदोष लागलेला असेल तर आपली कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही. प्रत्येक काम आपण करायला गेलो की ते काम आपलं बिघडतं. कधी कधी असं सुद्धा होतं की एखादं काम अगदी पूर्ण होण्यासाठी सुद्धा येतं, परंतु अचानक त्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात आणि पुन्हा ते काम आपलं अपूर्णच राहतं.
किंवा पितृदोषामुळे घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतात, आर्थिक समस्या घरामध्ये येत असतात, मुलांची प्रगती होत नाही, मुलं हट्टीपणा करतात किंवा घरामध्ये पितृदोषामुळे कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही, प्रत्येक कामामध्ये विघ्न जे आहे तर ते येत असतात. आपल्या मागे जे काही भोग आहे तर ते संपायचं नाव सुद्धा घेत नाही. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला भोगीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र आणि शुद्ध होतं. आपल्या मागे जे काही भोग आहेत तर ते देखील दूर होतात. पितृदोष जो आहे तर तो सुद्धा कमी होतो. म्हणून काळे तीळ प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्हाला भोगीच्या दिवशी करायचंच आहे. स्वच्छ स्नान करून झाले की तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. आता जल अर्पण करताना शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ टाकायचे आहेत आणि सूर्यदेवाला हे जल अर्पण करायचं आहे. आता सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे म्हणजे तुम्ही अगदी अकरा बारा वाजता हे जल अर्पण करू शकत नाही, तर तुम्हाला सकाळीच जेव्हा सूर्य उगवतो तेव्हाच तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. अगदी तुम्ही जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत हे जल अर्पण करू शकता. आता जल अर्पण करत असताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला हे जल सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. कोरडी देव पूजा करायची नाही, व्यवस्थित देवांना स्नान घालायचं आहे. स्नान घालण्यासाठी जे पाणी तुम्ही वापरणार आहे त्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि देवांना तुम्हाला स्नान घालायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. देवघरातील देवांना तुम्हाला दिवशी भोगीची भाजी भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा भोगी जो सण आहे तर तो आपल्याला साजरा करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक मातीची पणती घ्यायची आहे. त्या पणतीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घातलं तरीही चालेल. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा तुमच्या घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे.
दक्षिण दिशेकडे तोंड करून म्हणजे दिव्याची वात ही दक्षिणेला येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी लावायचा आहे. आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा किमान अकरा वेळा जप करा. शक्य असेल तर एकशे आठ वेळा करा. यानंतर तुमच्या पितरांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे, त्यांची नावं घ्यायची आहेत. पितरांना तुम्हाला सांगायचं आहे की आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती असू द्या. आणि यानंतर तुम्हाला सांगायचं आहे की महिन्यात प्रत्येक येणाऱ्या अमावस्येला मी तुमची सेवा करेल. जी काही सेवा तुम्हाला छोटी मोठी करता येईल ती सेवा तुम्हाला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला करायची आहेत. यानंतर घरातील प्रत्येक सदस्याने पितरांचे स्मरण करायचं आहे, पाया पडायचं आहे आणि क्षमा याचना करायची आहे. दिवा घरातल्या एकाच व्यक्तीने लावायचा आहे आणि बाकीच्यांनी फक्त प्रार्थना करायच्या आहेत. तर हा उपाय तुम्हाला करायचाच आहे भोगीच्या दिवशी. तुम्ही सकाळी करणार असेल तर साडेबारा वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा लावू शकता. साडेबारा वाजेपर्यंत नाही शक्य झाले तर मग तुम्ही संध्याकाळी सांगितल्या वेळेमध्ये हा दिवा लावू शकता. आता त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना केली जाते की आमच्या आयुष्यातील सर्व भोग, कर्म, जे काही दुःख, दरिद्रता आहे तर ती दूर होऊ दे. यासाठी सुद्धा तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी एक दिवा हा तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. यानंतर दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत, कारण लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यानंतर दिव्याला हळद कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. देवी लक्ष्मीला सुद्धा हळद कुंकू लावायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की तुझी कृपा ही सदैव माझ्यावरती राहू दे. माझ्या आयुष्यातील जे काही वाईट भोग आहे तर त्या भोगाचा जो प्रभाव आहे तर तो कमी होऊ दे. जी काही दुःख संकट आहे तर ती निघून जाऊ दे, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि असा हा दिवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला माता लक्ष्मी समोर लावायचा आहे. तर असा हा लवंग आणि काळ्या तिळाचा उपाय तुम्हाला या भोगीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत. आपल्या शिवपुराणात हे उपाय सांगितलेले आहेत आणि तेच उपाय तुम्हाला मंगळवारी भोगीच्या दिवशी करायचा आहे. फक्त हे दोन उपाय म्हणजे हे दोन दिवे जर तुम्ही भोगीच्या दिवशी लावले आणि इतर कोणतीही सेवा नाही केली तर तुम्हाला संपूर्ण भोगीच्या दिवसाचं जे काही शुभफळ आहे, पितरांचा आशीर्वाद आहे, लक्ष्मीचा जो काही आशीर्वाद आहे तर तो तुम्हाला शंभर टक्के प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.